पैठण शहर काँग्रेस अध्यक्षपदावरून पक्षात दोन गट पडल्याने नव्या वादाला सुरुवात झाली आहे. गेल्याच आठवड्यात पैठण काँग्रेस शहर अध्यक्षपदावर माजी गटनेते हसनुद्दीन कट्यारे यांची वरिष्ठ कार्यालयातून निवड करण्यात आली होती. परंतु ही निवड रद्द करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल व तालुका अध्यक्ष विनोद तांबे यांनी काल झालेल्या काँग्रेसच्या मेळाव्यात दिली. विशेष म्हणजे या काँग्रेसच्या मेळाव्यात हसनुद्दीन कट्यारे यांच्यासह प्रदेश सचिव रवींद्रदादा काळे यांची देखील गैरहजेरी दिसून आली आणि पैठण काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याची चर्चा सुरू झाली. पैठण शहर काँग्रेस अध्यक्षपदावरून पुन्हा हटविण्यात आले नाही. हसनुद्दीन कट्यारे नाराज झाले असून मुस्लिम समाजातील नेत्याला मुद्दाम डावलण्यात येत असल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियात दिसत आहेत. पैठण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असलेले कट्यारे काँग्रेस पक्ष सोडणार आणि अपक्ष लढणार अशी जोरदार चर्चा पैठण शहरात सुरू आहे. कट्यारे यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यास पैठण शहरात काँग्रेसचे अस्तित्व शिल्लक राहणार नसल्याचे बोलले जात आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.